नमस्कार, मी आपल्यासमोर एक मराठी कविता सादर करतोय. कवितेचं नाव आहे आई. आई नावाचं हॉटेल कायम उघडं असतं. आई नावाचं हॉटेल कायम उघडं असतं. बिलाची भानगड नाही ना टीप द्यायची नाही. शरीर आणि बुद्धीच्या पोषणाची गॅरंटी आणि संस्काराची वॉरंटी इथे मिळते. आई नावाचं हॉटेल कायम उघडं असतं. आपोआप मिळते ते पदराची चादर आणि मांडीच्या पलंगावर शांत झोप. आई नावाचं हॉटेल कधी बंद नसतं. बंद पडल्यानंतर आठवणीच्या खुशीत घेऊन बसत असतं. आई नावाचं हॉटेल कायम उघडं असतं. आई नावाचं हॉटेल कायम उघडं असतं. आई नावाच्या हॉटेलाची कुठेही जाहिरात नाही. आई नावाच्या हॉटेलाची कुठेही जाहिरात नाही. आई नावाचं हॉटेल स्पर्धेतही नाही. आई नावाचं हॉटेल स्पर्धेतही नाही. आई नावाचं हॉटेल कायम उघडं असतं. आई नावाचं हॉटेल कायम उघडं असतं. आई नावाचं हॉटेल कायम उघडं असतं. धन्यवाद.